माननीय सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टी संदर्भामध्ये एक निर्णय दिला आहे. एस सी आणि एस टीमध्ये उपवर्गीकरण व्हायला हवं असं मत सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलेलं आहे. त्यावरतीच आमचा सर्व एस सी एस टी समूहाचा आक्षेप आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा फेरविचार करावा आणि एस सी एस टीमध्ये त्यांनी जे केलेलं वर्गीकरण आहे हे आपण थांबवावं, अशा प्रकारच्या मागणीसाठी आज संबंध भारतामध्ये बंद ठेवण्यात पुकारलेला आहे. आणि त्याच बंदला पाठिंबा म्हणून आज आमच्या औंढा तालुक्यातील आंबेडकरी संघटनेच्या वतीने वंचित बहुजन आघाडी असेल, रिपब्लिकन सेना असेल, यांच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही समर्थन म्हणून पाठिंबा दिलेला आहे. आणि या निवेदनामध्ये अशी मागणी केलेली आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे एस टी आणि एस सीच्या संदर्भात घेतला जो निर्णय आहे हा रद्द आपण रद्द करावा आणि एस सी एस टी याला खऱ्या अर्थानं आपण न्याय द्यावा, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी
एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये जे एस सी आणि एस टीच्या आरक्षणामध्ये जे सर्वोच्च न्यायालयाने वर्गीकरण केलं आहे, त्या वर्गीकरणाच्या विरोधामध्ये भारत बंदला औंढा येथील वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेना या पक्षातर्फे आज आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेना सेनेच्या वतीनं माननीय तहसीलदार औंढा नागनाथ यांना निवेदन देण्यात आलेले आहे.